Beed शहरामध्ये शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये दोन युवक बंदूक घेऊन फिरत असताना पोलिसांना माहिती मिळाली आणि ते तात्काळ त्या दोन तरुणांना पकडले. त्याच्यानंतर त्यानं बंदूक कुणाकडून घेतली याचा खुलासा केल्यानंतर त्यालासुद्धा पोलिसांनी पकडलं आहे. म्हणजे एक बंदूक आणि तीन आरोपी सध्या बीड शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात आहेत. आता ही बंदूक कोणी आणली, कुणाला ऐकली आणि कुणाकडून घेतली याचा सुद्धा तपास आता शिवाजीनगर पोलीस करत आहेत. मात्र Beed ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा हा गुन्हेगारीसाठी पोषक आणि स्वस्त आणि मस्त सुद्धा मानला तर वावगं ठरणार नाही, कारण बीड जिल्ह्यामध्ये मागच्या 2, 3, 4, 5 महिन्यापूर्वी पासून आतापर्यंत मोठमोठ्या घटना मोठमोठ्या उपयोगी आलेल्या सुद्धा पाहायला मिळाल्या. बीड जिल्ह्यामध्ये गुटखा माफिया जोरात आहे, वाळू माफिया जोरात आहे. त्यानंतर शिक्षण सम्राट म्हणून जी काही सामाजिक संस्था आहेत, शैक्षणिक संस्था आहेत, त्याच्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात बोगसगिरी आहे. त्या ठिकाणीसुद्धा महिलांवर अत्याचार केला जात आहेत. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये बंदूक अनेक जण वापरत आहेत, अनलिगली वापरत आहेत. अशासुद्धा कारवाया मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या. बीड जिल्ह्यामध्ये कोणी येत आहे, चोरी करून सहज निघून जातो आहे, कुणाचाही पैसा सहज चोर घेऊन जात आहेत. बीडच्या बसस्थानक परिसरामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती पाहायला मिळते. अनेकांचे बसमध्ये चढत असताना दागिने गेले, पैसे गेले, किमती वस्तू गेल्या, त्याचा तपास अद्याप लागला नाही. अशा घटनांना खऱ्या अर्थानं आता ऊत आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे जरी बीड जिल्ह्याच्या विविध भागात, विविध क्षेत्रात, विविध घटनावर बारीक लक्ष ठेवून असले तरी त्यांनासुद्धा अपयश आलेलं म्हणावं लागेल. कारण बीड जिल्ह्यामध्ये एवढी गुन्हेगारी आहे की 3, 4, 5 कमीत कमी IPS अधिकाऱ्यांची आवश्यकता बीड जिल्ह्याला आहे, तरच बीड जिल्हा हा चांगल्या स्थितीमध्ये चांगल्या प्रकारे राहू शकतो आणि राहायला भाग पाडू शकतात हे अधिकारी.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.